शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे मावळ लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी विविध कार्यक्रमाबद्दल घेतली पनवेल येथे पत्रकार परिषद.
मोठा महामेळावा देखील त्या ठिकाणी झालेला आहे आणि त्यांच्या भाजपच्या विरुद्ध अगदी म्हणजे भूमिका स्पष्ट आहे आणि लोकांच्या मतामध्ये किंवा लोकांना खात्री आहे की आदरणीय उद्धव साहेब यावेळेस भाजप तडीपार करणार हे लोकांनीच सांगितलेलं आहे. आणि हे जर तुम्ही बघितलं तर ही इलेक्शन मावळ लोकसभा मतदारसंघाची किंबहुना राज्यातली देशातली लोकांनी हातामध्ये घेतलेली आहे. लोकांना माहिती आहे की ह्याच्यामध्ये जर हे इलेक्शनमध्ये पुन्हा भाजप जर आलं तर परत आपल्याला इलेक्शन हा विषय राहणार नाही आणि त्या दृष्टिकोनातून लोकांनी इलेक्शन हातात घेतलेली आहे. त्यामुळं मला खात्री आहे की आदरणीय उद्धव साहेब आणि आमच्या पक्षाचे प्रमुख आदरणीय उद्धव साहेब हे कधीच भाजप बरोबर जाणार नाही याची खात्री मला आहे. त्याच्यामुळं मशाल ही लोकांच्या लक्षात आहे आणि मशालीमुळं या ठिकाणी निश्चितच मला असं वाटतं की जरी त्यांनी रडीचा डाव खेळला असेल आणि शेवटी राजकारण आहे, कोण कुठं उभं राहू शकतो, असं काही नाहीये की बाबा म्हणजे ते उभे राहिले म्हणून आम्हाला काय हे होतंय, तर ते राहिले त्यांना त्यांच्यासाठी शुभेच्छा. परंतु लोकांना माहिती आहे की महाविकास आघाडीचा उमेदवार कोण आहे आणि त्यांनाही माझं पूर्ण नाव माहिती आहे की संजोग भिकू वाघेरे पाटील आणि हे पूर्ण नाव राहणार आणि मशाल हे चिन्ह राहणार. त्यामुळं मला नाही वाटत काय अडचण येईल. सगळ्यांना माहिती आहे दहा टक्के का किती टक्के आहे ते मला नाही माहिती, परंतु ह्या गोष्टी ह्या लोकांपर्यंत माहिती आहे. आणि मी तुम्हाला सांगतो की ज्यावेळेस आपण म्हणजे कुठलंही इलेक्शन असू द्या, जवळजवळ म्हणजे शंभर दीडशे म्हणजे आपण साखर कारखान्याचे इलेक्शन असू द्यात, बँकेचं इलेक्शन असू द्यात, इतर जे काही सार्वजनिक क्षेत्रातले इलेक्शन असू द्यात, तर बरीच नावं सेम सेम असतात.
ग्रामीण भागात आपला प्रचार कसा मिळतो आणि घराघरात मशाल आपली पोहोचली?
ग्रामीण भागामध्ये ज्यावेळेस आम्ही फिरतो ना तर अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद होतो आणि जे जुने शिवसैनिक आहेत किंवा ज्यांनी शिवसेने स्थापनेपासून काम केलेलं आहे अशी लोक स्वतःहून पुढे येऊन त्या ठिकाणी स्वागत करतात आणि जे तरुण मित्र मुलं आहेत ते सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी स्वागत करतात. महिला भगिनी ज्या आहेत आमच्या माता भगिनी ते देखील चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी औक्षण करण्यासाठी पुढे येतात. आणि मी म्हणजे जो ज्या पद्धतीनं या ठिकाणी जी गद्दारी झालेली आहे आणि गद्दारांच्या बद्दलचं जे मनामध्ये असणारी जी चीड आहे ही त्या ठिकाणाहून दिसून येते आणि आपल्याला यावेळेस गद्दारांना गाडायचंय आणि तुम्हाला कसल्या परिस्थितीत.
मध्ये आम्ही मशालीच्या समोर बटन दाबून आम्ही तुम्हाला निवडून देऊ, अशा पद्धतीची भूमिका लेडीज म्हणजे महिला माता भगिनींकडनं आणि जे ज्येष्ठ शिवसैनिक आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, जे सांप्रदायिक क्षेत्रामध्ये सुद्धा काम करणारे अनेक मान्यवर त्या ठिकाणी आहेत, तर त्यांचं देखील आपल्याला एक चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळत असतो. त्यामुळं मला असं वाटतं की अतिशय चांगलं वातावरण आहे आणि यामुळे निश्चितच महाविकास आघाडीचं हे सीट येईल असं माझी खात्री आहे. नागरिकांपर्यंत मशाल पोहोचवण्याचं काम नेहमी करतो आणि आम्ही आमच्या प्रचारामध्ये मशालीच्या बाबतीमध्ये आम्ही सांगतो, कारण की मशाल हे चिन्ह ओरिजिनल शिवसेनेचं मशाल चिन्ह आहे. कारण की ज्यावेळेस स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी जो पक्ष स्थापन केला शिवसेना, आणि शिवसेना स्थापन झाल्यानंतर जे पहिलं चिन्ह आमच्या पक्षाला जे मिळालं होतं ते मशाल होतं आणि त्यामुळं आमच्या शिवसैनिक आणि मतदार राजा हे विसरलेलं नाही आणि पुन्हा एकदा ओरिजिनल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला मशाल हे चिन्ह मिळालेलं आहे. त्यामुळं आम्ही लोकांपर्यंत मशाल चिन्ह पोहोचवतोय आणि आम्हाला खात्री आहे यामध्ये मतदार राजा निश्चितच आम्हाला कौल देईल.
वाघेरे साहेब.
प्रेम असतं किंवा त्या माणसाबद्दलचा आपला जो आदर आहे, आपल्यापेक्षा जर मोठा माणूस असेल वयाने तर त्याला सुद्धा आपण पाया पडून त्यांचा नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घेत असतो. आणि अशा पद्धतीनं मी गेल्या तीस वर्ष दादांबरोबर काम केलं आणि मी ज्यावेळेस माणूस समोर आल्यानंतर एकमेकाला ओळखतो, असं म्हणजे काही मंडळी ओळखत नाही हे दुर्दैव आहे, परंतु दादांनी पण मला ओळख दिली, मग मी सुद्धा दादांना ओळख देऊन मी त्यांचा आशीर्वाद घेतला.
उद्या I R M G R एमचं संपूर्ण
म्हणजे शेकाप आमचा मित्रपक्ष आहे, तर दरवेळेस ह्यांचं चिन्ह बदलत होतं, तरी नागरिक शेकापाला मतदान करतात. तसंच आपण जर आता बघितलं असेल की मागच्या पाच सहा महिन्यापूर्वी शिवसेनेच्या वतीनं आमच्या आमदारकीचं इलेक्शन झालं, तर त्यामध्ये देखील मशाल चिन्ह आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्यात. हा जो भाग आहे हा भाग निसर्गरम्य भाग आहे आणि या भागामध्ये जर आपण बघितलं तर गड किल्ले आहेत, लेण्या आहेत आणि धार्मिक स्थळं देखील या ठिकाणी आहेत आणि जे नॅचरल धबधबे या ठिकाणी आहेत, तर ह्याला त्या ठिकाणी कुठंतरी त्याचं संवर्धन करणं किंवा त्याच्यामध्ये त्या ठिकाणी दुरुस्ती करणं आणि त्या जागी सहजरित्या पर्यटकाला त्या ठिकाणी जाता येईल अशा पद्धतीच्या सुविधा, मग ते रस्ते असतील, लाईट असेल, पाणी असेल आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने जर पर्यटक त्या भागामध्ये जर गेला तर तिथल्या ना स्थानिक लोकांना रोजगार मिळेल, तिथले जे स्थानिक व्यवसाय आहेत त्या व्यवसायाला चालना मिळेल, त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याचप्रमाणे ज्या इंडस्ट्री या भागातनं जातात त्या इंडस्ट्रीना ज्या काही सुविधा देणं असेल आणि त्या इंडस्ट्रीला काही पाठबळ देण्याच्या दृष्टिकोनातून जे काही गव्हर्नमेंटचे केंद्र शासनाचे जे काही स्कीम आहेत किंवा गव्हर्नमेंट केंद्र शासनाकडनं त्यांना जे काही गोष्टी देण्याच्यासाठी आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. त्यांना जर त्या सुविधा मिळाल्या आणि त्यांना जर ते पाठबळ मिळालं तर निश्चितच या भागातील नागरिकांना म्हणजे तरुणांना त्या ठिकाणी रोजगार मिळू शकेल. आणि ज्या पद्धतीनं आज जर बघितलं तर आपला हा शेतीप्रधान देश आहे आणि शेतीप्रधान देश असल्यामुळे या ठिकाणी आपण जर बघितलं तर केंद्र शासनाच्या ज्या काही योजना आहेत, म्हणजे आपण जर बघितलं तर शेतकऱ्यांना एक जोडधंदा की ज्या जोडधंद्यातनं म्हणजे आपण इकडे जर बघितलं तर भात शेती आणि आंब्याची शेती याशिवाय दुसरी शेती आपल्याला या ठिकाणी मिळत नाही आणि या ठिकाणी त्या शेतकऱ्याला जोडधंदा कशा पद्धतीनं मिळेल, केंद्र शासनाच्या ज्या नवीन योजना आहेत त्या योजनेत कसं त्या शेतकरी बसेल आणि त्याला त्या ठिकाणी कशा पद्धतीने मदत होईल या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. तसंच या ठिकाणच्या ज्या काही रेल्वे ज्या लोकल गाड्या आहेत, ज्या लोकल गाड्यांच्या फेऱ्या कमी झालेल्या आहेत त्या वाढवण्यासाठी आणि जे रेल्वे स्टेशन आहे ते रेल्वे स्टेशन त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं त्याची दुरुस्ती करून त्या ठिकाणचं रेल्वे स्टेशन चांगल्या पद्धतीनं कसं होईल आणि नागरिक त्या ठिकाणी त्यांना नागरी सुविधा कशा पद्धतीनं उपलब्ध करता येईल या बाबतीमध्ये आम्ही प्रयत्न करणार आहोत. दुसऱ्या लांब पल्ल्याच्या ज्या गाड्या या ठिकाणी थांबत होत्या त्या पुन्हा थांबण्याच्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्या केंद्र शासनाच्या ज्या योजना आहेत त्या योजना आता काही प्रमाणामध्ये बंद पडलेल्या आहेत. म्हणजे जर तुम्ही पाहिलं असेल तर रेल्वेचे जे हाफ तिकीट आहे त्याचंही आता केंद्र शासनाच्या माध्यमातून ते जे होतं ते ते काही प्रमाणात बंद झालेलं आहे आणि ज्येष्ठ नागरिकांना त्या ठिकाणी सुविधा म्हणजे तिथं त्यांना बसण्यासाठी वेगळी व्यवस्था करणं किंवा ज्येष्ठ नागरिकांना त्या ठिकाणी आराम जायसाठी एक चांगली बसण्याची व्यवस्था करणं आणि अशा वेगवेगळ्या पद्धतीनं आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि अशा अनेक ज्या गोष्टी आम्हाला ज्या ज्या भागामध्ये आम्ही जातो त्या तिथल्या नागरिकांनी काही आम्हाला सुचवलेल्या ज्या गोष्टी आहेत या त्या आम्ही आमच्या मॅनिफेस्टोमध्ये घेऊन त्या इथून पुढच्या काळामध्ये त्या पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
गेल्या आपण जर बघितलं असेल तर या मावळ लोकसभा मतदारसंघ हा दोन जिल्ह्यामध्ये विभागलेला आहे. प्रामुख्याने हा मतदारसंघ रायगड जिल्हा आणि पुणे जिल्हा या दोन मतदारसंघामध्ये हा मतदारसंघ विभागलेला आहे. पुणे जिल्ह्यामध्ये असणारे तीन मतदारसंघ जे पिंपरी, चिंचवड आणि मावळ असे येतात आणि रायगड जिल्ह्यामध्ये पनवेल, उरण आणि कर्जत खालापूर हे तीन मतदारसंघ या ठिकाणी येतात. आणि या मतदारसंघातील ज्या दहा वर्षापूर्वी काही मंडळींनी या बाबतीमध्ये आश्वासनं दिली होती, ती आश्वासनं कुठल्याच पद्धतीनं पूर्ण झाली नाही. त्याच्यामध्ये नैना प्रकल्प असेल, त्याचप्रमाणे या ठिकाणी जे एन पी टीचा विषय असेल, ओ एन जीचा विषय असेल, बी पी सी एलचा विषय असेल आणि या ठिकाणी असणाऱ्या जे विषय असणारं जे पोस्ट पोस्ट ऑफिससाठी असणारं, त्याचप्रमाणे खारघर येथील स्वतंत्र नोंदणी कार्यालय, पोस्ट ऑफिस, रेल्वे स्टेशन समस्या, सिडको च्या बाबतीतला जे काही विषय आहेत तिथले विषय, त्याचप्रमाणे पाण्याचा संदर्भात मध्ये पनवेल महानगरपालिकेमध्ये असणारा पाण्याचा विषय असेल, त्याचप्रमाणे सिडकोच्या जे काही जो भाग आपल्या पनवेल महानगरपालिकेमध्ये हस्तांतर केलेला आहे त्यातील लोकांच्या ज्या टॅक्सचा विषय असेल, अशा अनेक समस्या या ठिकाणी जैसे ते आहे. आपण जर पाहिलं तर पनवेल शहरासाठी लागणारं जे काही पाणी पुरवठा आहे, हा पाणी पुरवठा अनियमित पाणी पुरवठा आहे आणि स्वच्छतेच्या बाबतीमध्ये जर आपण बघितलं तर स्वच्छताही झालेली नाही. त्याचप्रमाणे ट्रॅफिकचा विषय असेल, तसंच सिडकोतील जे उरण भागातील असणारे सातशे एकर जागा ही लॉजिस्टिक पार्कसाठी आरक्षण करण्यात येणार आहे, तर त्याचा प्रश्न असेल, बारा संख्येचा परतावा असेल या संदर्भातला असेल, त्याचप्रमाणे आपण जर बघितलं तर आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या बाबतीतला विषय असेल, स्वर्गीय बी बा पाटील यांचा नामकरणाचा विषय असेल, त्या जमिनी हस्तांतर केलेल्या आहेत त्यांचा परताव्याचा विषय असेल, अशा अनेक जे विषय आहेत हे विषय जैसे तेच आहेत. त्यामुळे आज आम्ही आपल्या माध्यमातून नागरिकांना या बाबतीमध्ये आश्वस्त करतो की हे सगळे विषय घेऊन येत्या काळामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून हे विषय सोडवण्याच्या दृष्टिकोनातून मी आणि आमचे महाविकास आघाडीतील सर्व नेते मंडळी यामध्ये सहभागी होतील आणि हे विषय जोपर्यंत सुटले जाणार नाही तोपर्यंत आमचा हा लढा असाच राहील, या निमित्तानं मी आपल्यासमोर सांगू इच्छितो. धन्यवाद. काही प्रश्न जर असतील तर आपण विचारले तर.
तरी दिबा पाटलांच्या विमानतळाला नाव देण्यासाठी आम्ही महत्वाची भूमिका घेतली होती. मान्य शिवसेना प्रमुखांचं नाव असताना मान्य उद्धव साहेबांना जाऊन आम्ही विनंती केली का प्रकल्पग्रस्तांचा प्रश्न आहे, स्थानिकांचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. ज्या दिबा पाटील साहेबांनी जो आम्हाला स्थानिकांना प्रकल्पग्रस्तांना न्याय दिलेला आहे तो योग्य न्याय आणि त्याचा मोबदला सर्व शेतकऱ्यांना मिळाला, म्हणून दिबा पाटलांचं नाव साहेब आपण विमानतळाला द्यावं, मान्य शिवसेना प्रमुखांचं नाव मागे घ्यावं आणि त्याप्रमाणे सर्व महाविकास आघाडीच्या इथे बसलेल्या पदाधिकाऱ्यांना उद्धव साहेबांनी बोलवलं आणि सांगितलं का मान्य शिवसेना प्रमुखांचं नाव मी विमानतळाला आणून दिबा पाटील साहेबांना प्राधान्य देतो का त्या विमानतळाला दिबा पाटलांचं नाव द्यावा. एवढ्यावर उद्धव साहेब न थांबता दुसऱ्या दिवशी कॅबिनेटमध्ये निर्णय घेतला आणि ठराव पास केला का नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटलांचं नाव दिला. महेंद्र कदम साहेब आम्ही सगळे मंडळी धासरेला जातो म्हणून आमची भूमिका आहे, आम्ही लढत होतो बाळासाहेबांचं तो नाव घेऊन दिबा पाटलांची भूमिका आमच्या कायम राहणार आहे का दिबा पाटलांचं नाव या विमानतळाला दिल्याशिवाय आम्ही मंडळी स्वस्थ बसणार नाही. त्यासाठी आम्ही या खासदारांना दिल्लीत पाठवत होतो. तिथे दोन दोन मंत्री असताना ते काही झालं नाही, तीन तीन आमदार असताना काही झालं नाही आणि ते काम आम्ही या माध्यमातून माधव पाटील आम्ही करणार आहोत. ही चौथी निवडणूक आहे खासदारकीची. मावळ मतदारसंघ झाल्यापासून मान्य शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने मावळ वेगळा झाल्यानंतर एकदा मान्य उद्धव साहेब ठाकरे पक्षाचे गजानन बाबर निवडून आले, नंतर दोनदा आले, चौथ्यांदाही महाविकास आघाडी संजोग वाघेरे पाटलांना विजयी केल्याशिवाय गप्प बसणार नाही. एवढंच बोलतो, सर्वांना धन्यवाद देतो.
म्हणजे जे पहिल्यापासून मी आपल्याला आपण ऐकलं का नाही माहिती नाही, मी स्थानिक लोकांना रोजगार मिळावा या दृष्टिकोनातून कुठलीही जे नवीन स्कीम या मतदारसंघामध्ये केंद्र शासनाची येऊ द्यात, राज्य शासनाची येऊ द्यात किंवा महानगरपालिकेचे येऊ द्यात, तर ह्यामध्ये स्थानिक लोकांना रोजगार मिळवण्यासाठी जास्तीत जास्त मदत माझ्याकडनं आणि आमच्या महाविकास आघाडीकडनं, आमचा सगळ्यांचा फंडा एकच आहे की स्थानिक लोकांना या ठिकाणी रोजगार कसा उपलब्ध करण्यात मिळेल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
अरे याच्यापुढे असं आहे.